शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचा आवाज कुणाचा? उद्धव साहब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. आदित्य साहब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. छत्रपती शिवाजी महाराज की.
shivsena Uddhav Balasaheb Thackeray गट वसई तालुका ग्रामीण प्रमुखपदी नियुक्ती होताच हरिहर पाटील यांनी पक्षाच्या संघटना बांधणीला जोरदार सुरुवात केली आहे. नायगाव पूर्वेकडील बापाने येथे तालुकास्तरीय शिवसेना जनसंपर्क कार्यालयाचा शुभारंभ मंगळवारी करण्यात आला. यावेळी जनसंपर्क कार्यालय शेजारी वसई अंधदुःख निवारण मंडळ यांच्यामार्फत मोफत नेत्र चिकित्सा शिबिर आयोजित करण्यात आलं होतं. जनसंपर्क कार्यालयाच्या उद्घाटन प्रसंगी शिवसेना पालघर जिल्हा प्रमुख पंकज देशमुख, उपजिल्हा प्रमुख जनार्दन म्हात्रे, वसई विधानसभा संपर्क प्रमुख जगदीश कदम, महिला आघाडी पालघर जिल्हा संघटक किरण चेंदवणकर, महापालिका माजी विरोधी पक्षनेते विनायक निकम, तालुका प्रमुख राजाराम बाबर, ज्येष्ठ कार्यकर्ते मिलिंद खानोलकर आदी शिवसैनिक पदाधिकाऱ्यांची उपस्थिती होती. यावेळी बोलताना पालघर जिल्हा प्रमुख पंकज देशमुख यांनी येत्या लोकसभा, विधानसभा व महापालिका निवडणुकीत शिवसेना पक्षाला यश मिळवण्यासाठी धडाडीचे शिवसैनिक हरिहर पाटील यांनी कार्यालयाचा शुभारंभ करून खऱ्या अर्थाने कामाला सुरुवात केली आहे. त्यांच्या या पक्ष संघटनात्मक कार्याला वसई विरार परिसरातील सर्व पदाधिकाऱ्यांचे सहकार्य लाभणार आहे, असे यावेळी त्यांनी सांगितले. आगामी पालघर लोकसभा निवडणुकीत गद्दारांना आपली जागा दाखवून शिवसेना ठाकरे गटाचा उमेदवार जिंकून येईल, असे यावेळी पदाधिकाऱ्यांनी बोलताना सांगितले.
शिवसेना जनसंपर्क कार्यालयाचं उद्घाटन या ठिकाणी झालेलं आहे, काय म्हणता येईल?
आज खरोखर आनंदाचा दिवस आहे की उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाचं कार्यालय आमचे आदरणीय बाळासाहेब ठाकरे यांच्या आशीर्वादाने ह्या ठिकाणी आम्ही आज तालुक्याचं ग्रामीण भागाचं एक कार्यालय चालू केलेलं आहे.
वसई तालुका प्रमुख आपल्याला हे पद भेटलेलं आहे, कामाची पद्धत कशा असेल आणि कशा प्रकारे मोर्चे बांधणी, संघटना बांधणी करणार आहे?
आताची जी परिस्थिती तुम्ही बघितली तर आम्ही आता या कामाला एवढ्या जोमाने निघणार आहोत की आम्हाला रात्रंदिवस काम करायचं आहे. आम्हाला माहीत आहे की ज्या वेळेला उद्धवजींनी पडत्या कालामध्ये लोकांना जी मदत केलेली आहे आणि तीच मदत याच्या पुढेही या कार्यालयातून होईल असा मी विश्वास व्यक्त करतो.
आगामी लोकसभा निवडणूक येत आहे, पक्षाची संघटना बांधणी कशी असेल?
आता आगामी निवडणुका ज्या येतात त्या निवडणुकाची बांधणी आम्ही आमच्या आता सोबत असलेले वरिष्ठ कार्य पदाधिकारी आहेत यांच्यासोबत पूर्ण जन जनतेशी आम्ही कॉन्टॅक्ट करणार आहोत, जनतेला आम्ही समोर जाऊन भेटणार आहोत, घरोघरी भेटणार आहोत आणि त्यांना आमच्या कामाची काय पद्धत आहे हे आम्ही त्यांना सांगणार आहोत आणि त्यांना आमच्यासोबत आम्ही घेणार आहोत. आणि नक्कीच आम्हाला विश्वास आहे की आजच्याची जी आजची जी परिस्थिती आहे वसईची, ती वसईची परिस्थिती अशी आहे की सर्व जनता ही निदान ऐंशी टक्के जनता तरी शिवसेनेच्या मागे असेल, उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षाच्या मागे असेल.
आदरणीय शिवसेना प्रमुख बाळासाहेबांच्या प्रेरणेने आज हा पस्तीस वर्षाचा तरुण पदाधिकारी, तालुका प्रमुख हा पुन्हा एकदा नव्या उमेदीनं आदरणीय उद्धवजींना पुन्हा या महाराष्ट्राचा मुख्यमंत्री बनवण्यासाठी निघालेला आहे. लोकसभा आहेच, परंतु महाराष्ट्राच्या दृष्टीनं ज्या पद्धतीनं शिवसेनेचं सरकार या भारतीय जनता पार्टीनं आणि गद्दार गद्दार शिंदेनं ज्या पद्धतीनं पाडलं, त्या पुन्हा महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीपदी बसवण्यासाठी आदरणीय उद्धवजींना आज आमचे सर्व शिवसैनिक आणि पदाधिकारी हे कामाला लागलेले आहेत. आज या कार्यालयातून या ग्रामीण पट्ट्यामधले असलेलं जनतेचं काम अजून जोमाने करून येत्या निवडणुकीमध्ये लोकसभेमध्ये शिवसेनेचा उमेदवार पुन्हा निवडून आणूच, परंतु महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये सुद्धा वसईचा शिवसेनेचा आमदार या वेळेला एकशे तेहतीस मधून निवडून जाईल आणि उद्धवजींच्या पदरामध्ये एक आमदार घालण्याचा निश्चय वसईच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी आणि शिवसैनिकांनी केलेला आहे. त्याची सुरुवात आहे. उद्धवजींना पुन्हा एकदा महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीपदी आम्हाला बघायचं आहे आणि वसईच्या प्रश्नावर संवेदनशील असलेले आमचे आदरणीय उद्धवजी हे पुन्हा मुख्यमंत्री होतील आणि वसईचे प्रश्न आमचे जे गेले पस्तीस वर्ष हे प्रलंबित राहिलेले ते सोडवतील असा विश्वास या निमित्ताने मी इथे या कार्यालयाच्या उद्घाटनाच्या निमित्ताने व्यक्त करतो. पुन्हा एकदा या सर्वांना शुभेच्छा देतो.